नमस्कार मंडळी, मी अक्षय सपकाळ तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ग्रामपंचायत कर का भरावा याविषयी माहिती देणार आहोत. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळी, थोडक्यात सांगायचं म्हणलं, ग्रामपंचायत ही एक स्थानिक स्वराज्य संस्था असते. घरपट्टी, पाणीपट्टी व छोटे मोठे इतर कर हेच ग्रामपंचायतीचं उत्पन्नाचं साधन असतं. मग आता तुम्ही म्हणणार, शासनाकडून जो निधी मिळतो त्याचं ग्रामपंचायत काय करते? हो, ग्रामपंचायतला शासनाकडून पण निधी मिळतो, पण तो तो निधी नियोजित असतो. म्हणजे तो नियोजन नियोजित कामासाठीच वापरता येतो, इतर कामासाठी ते तो निधी वापरता येत नाही. मग आता तुम्हाला विचार पडला असेल, आपण जो घरपट्टी पाणीपट्टी भरतो त्याचं ग्रामपंचायत काय करते ते सांगतो. आपण जो कर भरतो त्या करातून ग्रामपंचायत गावाला दररोज पाणी पुरवठा करणे, पाणी पुरवठ्याची दुरुस्ती करणे, वस्तू खरेदी करणे, वीज बिल भरणे, स्ट्रीट लाईटची दुरुस्ती, स्ट्रीट लाईटची खरेदी, कर्मचाऱ्यांचा पगार, ऑफिसचा खर्च, रस्त्यांची किरकोळ दुरुस्ती, गटरांची दुरुस्ती, असे अनेक प्रकारचे खर्च ग्रामपंचायत आपण जे कर भरतो घरपट्टी पाणीपट्टीच्या स्वरूपात त्यातून ग्रामपंचायत भागवत असते. मित्रांनो, गावात बरेच मंडळी असे असतात, दोन दोन तीन तीन वर्ष ग्रामपंचायतीचा करच भरत नाही. तर ते लोक हा विचार करत नाही, जसे कुटुंब कुटुंबात जस जसं पैसे येईल तसं त्याच्या कुटुंबाच्या गरजा आपण भागवत असतो, तसेच ग्रामपंचायतसुद्धा एका कुटुंबाप्रमाणेच असते. जसं तिच्याकडे कर गोळा होतो तशी ती गावच्या अत्यावश्यक आणि मूलभूत गरजा भागवत भागवत असते. जर आपण करच भरला नाही तर गावचा विकास कसा होईल हा विचार आपण कधीच करत नाही. गावात ब बरेच मंडळी असे धीट मंडळी असतात, त्यांना असं वाटतं की ग्रामपंचायत माझं काय करणार आहे, मी टॅक्स नाही भरला तर करेल आज ना उद्या माफ. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ग्रामपंचायत कर हा कधीच माफ होत नाही. वरतून त्याच्यावर वर्षाला पाच टक्के व्याज लागत जाते आपल्या थकबाकीवर. आणि हो, ग्रामपंचायत आपल्याला वारंवार सूचना देऊन, नोटीस देऊन जरी आपण आपण थकबाकी भरली नाही तर ग्रामपंचायत आपलं नळ कनेक्शन तोडण्याचा, आपल्या मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार असतो. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या गावाला प्रगतीपथावर न्यायचं असेल, आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर आपली ग्रामपंचायत ही आर्थिकदृष्ट्या बळकट असणे गरजेचं आहे. त्यासाठी आणि आपल्या ग्रामपंचायतला आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी दरवर्षी नियमितपणे आपल्याला आपला घरपट्टी, पाणीपट्टी या कराचा भरणा केला पाहिजे. धन्यवाद.